नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipies तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळतात सेम त्याप्रमाणे मोमोज आणि त्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बघणार आहोत. एकदम झटपट तयार होतात हे मोमोज आणि बाहेरपेक्षाही टेस्टी होतात. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आपली घरामध्ये जी रेग्युलर वाटी असते त्याच वाटीने मी 2 वाटी भरून मैदा घेतलेला आहे. मैदा छान अगोदर चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपण पोळ्या करताना कणकेमध्ये ज्याप्रमाणे मीठ घालतो तेवढंच बस मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा छान असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवताना आपल्याला सैलसर नाही भिजवायचं आहे, घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोमोज लाटताना आपल्याला त्रास होत नाही. यामध्ये मी तेल वगैरे घातलेलं नाही आहे. पीठ भिजवल्यानंतरच आपण थोडंसं तेलाचा हात लावून ठेवू शकतो. मग आता इथे आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं तुम्ही ठेवू शकता. आता आपण स्टफिंगची तयारी करू. इथे मी 100 ते 150 ग्रॅम पत्ताकोबी छान किसून घेतलेली आहे. एक गाजर किसलेला आहे, थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, 2 हिरवी मिरचीचे काप केलेले आहे, 1 चमचा भरून लसण काढलेला आहे आणि अर्धा चमचा आलं किसलेलं आहे. मग आता इथे लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेले आहे. या रेसिपीला आपल्याला तेल जास्त लागत नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे हाय ठेवायची आहे. मग आता आपलं तेलावर आपण लगेचच्या लगेच लसण घालून घ्यायचं आहे आणि तो परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लसणाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. बघा आता लसण परतून झालेलं आहे. आता आपण लगेच त्यावरती आलं घालणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवल्यानंतर आपण ज्या भाज्या वगैरे परतणार आहोत त्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. म्हणजे जसं आपण बाहेर खातो त्या भाज्यांना जसा फ्लेवर असतो सेम त्याचप्रमाणे आपल्याला घरी पण येतो. म्हणून इथे लोखंडीच कढई घ्यायची आहे. बघा दोन्ही आलं आणि लसणाचा आपण कलर चेंज होऊ दिलेला नाही आहे. त्यावरतीच आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची पण छान अशी त्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता त्यावरती आपण कांद्याची पात घालणार आहोत. तुमच्याकडे जर असेल कांद्याची पात तर घाला, नाही घातली तरी चालेल. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील ना तुम्ही त्या घातल्या तरी चालेल. यामध्ये तुम्ही शिमला मिरची पण घालू शकता, पण ती घालताना एकदम बारीक चॉप करून घ्यायची. बघा आता त्यावरती पत्ताकोबी आणि गाजर आपल्याला घालून घ्यायचे आणि हे पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतताना पण आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची, आपल्याला ती कमी करायचीच नाही आहे. म्हणजे या भाज्यांना पाणी पण सुटणार नाही आणि त्या छान पण परतल्या जातील. बघा छान एकसारखं आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे.
आपल्याला यामध्ये मीठ शेवटी घालायचं आहे, ज्यावेळेस आपल्या भाज्या परतून होतील त्यावेळेस घालायचं आहे. बघा आता यामध्ये पाव चमचा मी मिरे पावडर घातलेली आहे. मिरे पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि सर्व झाल्यानंतर आपल्याला शेवटी मीठ ॲड करायचं आहे. बघा आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच्या लगेच आपण ह्या भाज्या काढून घेणार आहोत, म्हणजे या भाज्यांना पाणी सुटणार नाही. बघा आता लगेच लगेच आपण एका प्लेटमध्ये ह्या भाज्या काढून घेणार आहोत आणि या पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायच्या आहे. बघा सर्व आता यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण गार होईपर्यंत आपण मोमोजसोबत खाल्ल्या जाणारी छान अशी चटणी करून घेणार आहोत. चला तर मग चटणीचं साहित्य बघूयात. बघा इथे मी आता त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी छान उकळायला ठेवलेलं आहे आणि 2 असे छान आपल्याला पिकलेले टोमॅटो घ्यायचे, त्याचे मी इथे काप करून घेतलेले आणि 3 लाल मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी कलरसाठी घेतलेली आहे. ही थोडी तिखट पण आहे आणि कलर पण आहे तिला. मी 3च घेतलेले आहेत. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट आवडत असेल तुम्ही जास्त घेतल्या तरी चालेल. बघा आता आपल्याला याला छान 5 ते 6 मिनटं असं उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत आपली टोमॅटोची साल निघत नाही किंवा नरम पडत नाही तोपर्यंत आपल्याला ते छान असं उकळून घ्यायचं आहे. बघा आता साल आपोआप अशी सुटायला लागलेली आहे. आता ती पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये मी ते निथळत ठेवलेलं आहे. बघा आता टोमॅटोची पूर्णपणे मी साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही, फक्त टोमॅटो आणि मिरची आपण मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत. हे बघा याची छान प्रकारे अशी पेस्ट झालेली आहे. याला छान कलर पण येतो आणि थोडी तिखट पण होते. बघा आता एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्यावरती आता अर्धा चमचा कांडलेला लसूण घातलेला आहे. चॉप पण करून घेऊ शकता किंवा कांडून पण घेऊ शकता. आणि त्यावरतीच अर्धा चमचा मी आलं घालणार आहे. आलं मी किसून घेतलेलं आहे. यामध्ये पेस्ट तेवढी छान लागत नाही, त्यामुळे आपण इथे आलं आणि लसूण कांडूनच घ्यायचे. बघा आता दोन्ही पण आपल्याला छान परतून घ्यायचे. त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, पण कलर चेंज होऊ द्यायचं नाही आहे. बघा आता छान असं परतून झालेलं आहे आणि त्यावरती आपल्याला लगेच टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि ती छान अशी परतून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे.
तुम्हाला जर चटणी जास्त प्रमाणात हवी असेल तर तुम्ही 4 टोमॅटोची केली तरी चालेल, मग त्यामध्ये तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवायचं आहे. यामध्ये बघा 1 चमचा मी सोया सॉस घातलेला आहे, तो पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सोया सॉसने अप्रतिम टेस्ट येते या चटणीला. बघा आता मिक्स झालेलं आहे आणि इथे अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनिटे यावरती झाकण ठेवून आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. ही चटणी करताना आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. बघा आपण झाकण ठेवू आणि 2 ते 3 मिनिटे हिला आपण शिजवून घेऊ. बघा आता 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपली चटणी रेडी झालेली आहे. यामध्ये मी इथं कोथिंबीर वगैरे घातलेला नाही आहे, कारण चायनीज पदार्थामध्ये कोथिंबीर नसतो. तुम्हाला जर आवडत असेल घातला तरी छान लागतो, काय हरकत नाही, तुम्ही घालू शकता. बघा आता आपलं पीठ एकदम छान भिजलेलं आहे. इथे आपल्याला भिजवून ठेवताना मी तेलाचा हात लावला नव्हता, विसरले होते, त्यामुळे ते हाताला थोडंसं चिटकत होतं. आता आपण तेलाचा हात घ्यायचा आहे आणि त्याला असं छान आपण मळून घेणार आहोत. बघा एकदम छान सॉफ्ट भिजवलं गेलेलं आहे. तेलाचा हात घेऊन आपण छान असं त्याला एक वेळेस मळून घेणार आहोत. एकदम छान पीठ भिजवलं गेलेलं आपलं एकदम सॉफ्ट झालेलं आहे. थोडंसं मळल्यानंतर अजून पीठ आपलं छान सॉफ्ट होईल. बघा आपलं मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे आणि आपल्याला या पिठाचे असे छोटे छोटे आपल्याला त्याचे बॉल करून घ्यायचे. जास्तही मोठे करायचे नाही आहे किंवा जास्तही छोटे करू नका. मीडियम साईजचे आपण मोमोज करणार आहोत, त्यामुळे मी मीडियम साईजचे त्याचे बॉल करून घेणार आहे. तुम्हाला जर थोडे मोठी साईजचे मोमोज करायचे असेल तर तुम्ही थोडी मोठी साईज घेतली तरी चालेल. याप्रमाणे आपल्याला त्याची एकसारखे असे गोळे करून घ्यायचे. आणि हे लाटताना मी इथे मैदा घेतलेला नाही आहे. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला लाटलं जात नाही आहे तर मैदा लावून लाटले तरी पण चालतं, काही हरकत नाही. बघा छान असे पोळीपेक्षा पातळ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. खूप छान कलरफुल स्टफिंग झालेलं आहे आपलं. आणि याला आपण मोदकाप्रमाणे फोल्ड करणार आहोत. एकावर एक अशा प्लेट ठेवायच्या आहेत आपल्याला. आणि भिजवल्या खूप छान गेलेलं आहे, त्यामुळे इथे पाणी लावायची गरज नाही पडलेली. तुमच्याकडनं जर एकावर एक फोल्ड होत नसेल किंवा बसत नसेल तर एक पाण्याचा हात फिरवला तरी चालेल. आपण करंजी भरताना जसं दुधाचं बोट फिरवतो ना, त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचं बोट फिरवू शकता.
बघा, याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. एकाच साईडने मी त्याला प्लेट पाडलेले आहे आणि एक साईड अशी प्लेन ठेवलेली आहे. बघा, आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती एक अशी आपल्याला छान चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मोमोज ठेवलेले आहेत. मोमोज आपल्याला 10 मिनटं छान स्टीम करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपले मोमोज एकदम छान स्टीम झालेले, एकदम बढिया. आणि आपले मोमोज इथे छान रेडी झालेले आहेत. आहा, एकदम बढिया, खूप छान झालेले आपले मोमोज. चटणी तर अप्रतिम झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.